हॅलो नमस्कार मंडळी, आपण दीपपूजा पाहत आहोत. आज दिवांची पूजा करायची आहे. आज गटारी अमावस्या आहे, म्हणजे दिव्यांची अमावस्या आहे, तर दिव्यांची पूजा केलेली आहे. तुम्ही पाहू शकता, रोजच्याप्रमाणे देवपूजा केलेली आहे, तसेच दिव्यांचीही पूजा केलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांना नैवेद्य दाखवलेला आहे. लाह्यांचा नैवेद्य दिव्यांना दाखवावा लागतो, तर तो दाखवलेला आहे. रोजच्याप्रमाणे आमची देवपूजा झालेली आहे. श्री स्वामी समर्थ. तसेच आम्ही हे रुईचं पान पूजलेलं आहे, कारण रुई ही हनुमानाचं आवडतं झाड आहे, त्यामुळे आपल्याला शनीचा दोष होत नाही, म्हणून ही रुईचे पान आपण पूजलेले आहे. तशीच देवपूजा केलेली आहे. आपण पाहू शकता, अशा प्रकारे आपण देवपूजा करू शकतो. जय श्री स्वामी समर्थ. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. हा लाह्यांचा नैवेद्य दाखवलेला आहे. व्हिडिओ स्किप करू नका. ही मोगऱ्यांची फुलं आहेत. खूप छान दिवे लागलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे तुम्ही दिवांची पूजा करू शकता. प्लीज चॅनल नवीन आहे सो सपोर्ट करा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. आमचा कुलदैवत ज्योतिबा आहे, त्याची सुद्धा आम्ही पूजा केलेली आहे. सर्व देवांची पूजा झालेली आहे.
जय श्री स्वामी समर्थ.